Audio Jungle. Audio Jungle.
A S coaching classes पूरग्रस्तांसाठी मैदानात, शैक्षणिक साहित्याचे वाटप करणार. A S coaching classes Mandrup व अबॅकस अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने सीना नदी पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांना दिवाळी सणानंतर शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात येणार आहे. तरी या उपक्रमात मंद्रुपसह दक्षिण सोलापूर तालुक्यातील नागरिकांनी सहभागी होण्याचे आवाहन ए एस कोचिंग क्लासेसचे संचालक महेश सोनवणे सर यांनी केले आहे. पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमात ज्या नागरिकांना शैक्षणिक साहित्याची मदत करायची असल्यास A S coaching classes, Gandhi Bhavan, Mandrup येथे शैक्षणिक साहित्य जमा करावे, असेही महेश सोनवणे यांनी सांगितले. यावेळी ए एस कोचिंग क्लासेस व अबॅकस अकॅडमीचे Rohit Phadtare sir, Sachin Bansode sir, A S coaching क्लासेसचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते.
अक्षरा सचिन जाधव, इयत्ता दहावी. मी ए एस कोचिंग क्लासेस इथे शिकत आहे. साठी आम्ही शैक्षणिक साहित्य वाटप केलेलं आहे. तुम्ही कोणी वाटप करू इच्छिता त्यांनी इथे येऊन जमा करा, गांधी भवन येथे.
आदिती पुजारी, मी इयत्ता दहावीत शिकत आहे. आपल्या एस कोचिंग क्लासेसकडून पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांसाठी थोडीशी मदत म्हणून शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात येत आहे. तुम्ही सुद्धा शैक्षणिक साहित्य आपल्या क्लासेसला जमा करू शकता आणि पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांना थोडीशी मदत म्हणून तुम्ही सुद्धा शैक्षणिक साहित्य आपणास जमा करू शकता.
नमस्कार, मी Mahesh Sonawane sir, A S coaching क्लासेसचा संचालक. गेल्या महिन्याभरापासून जो पावसाने धुमाकूळ माजवला, या प या पावसामुळे सीना नदीकाठी जो महापूर आला होता, त्या महापुरामध्ये आपल्या दक्षिण सोलापूर दक्षिण सोलापूरमधील काही गावांचे विध्वंसक रूप आपल्याला पाहायला मिळालं आहे. भरपूर प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, भरपूर घरं पाण्याखाली गेलेले आहेत. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचे दप्तर, वह्या, पुस्तक हे सुद्धा साहित्य भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. हे नुकसान भरपूर काढण्याएवढं नाही आहे, तरी एक छोटीशी मदत म्हणून आम्ही ए एस कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून आमच्या सर्व बॅचचे कोचिंग क्लासेसचे विद्यार्थी यांनी स्वतः पुढाकार घेऊन या गरीब विद्यार्थ्यांना, या पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांना आम्ही दिवाळीनंतरचे जे शैक्षणिक वर्ष आहे त्या शैक्षणिक वर्षाच्या साहित्यासाठी आम्ही जनतेला आवाहन करतोय. तसेच या जनतेला आवाहन करून त्याचबरोबर आमच्या सर्व विद्यार्थ्यांनी त्यांच्या खाऊला दिलेल्या पैशाच्या वा पैशामधून त्यांनी सर्व शैक्षणिक साहित्य आम्हाला या ए एस कोचिंग क्लासेसमध्ये जमा केलेले आहेत. हे साहित्य आम्ही जे पूरग्रस्त भागामधील विद्यार्थी आहेत त्या पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्याला आम्ही जे दिवाळीनंतर शैक्षणिक वर्ष चालू होणार आहे त्या शैक्षणिक वर्षामध्ये आम्ही त्यांना ते प्रोव्हाइड करणार आहे. तर मी सर्व जनतेला तसेच ए एस कोचिंग क्लासेसच्या सर्व विद्यार्थ्यांचा मी मनापासून आभार मानतो. आपण जो मदतीचे एक हात मदतीचा हात एक त्या विद्यार्थ्यासाठी आपण पसरवलेला आहे तो एक सर्व जनतेला मार्ग दाखवणारा आणि मदतीचा आहे असं मी ए एस कोचिंग क्लासेसचा शिक्षक या नात्याने मी सर्वांचं परत एकदा आभार मानतो आहे. नमस्कार.